झिम झिम झरती श्रावण धारा, धरतीच्या कलशात, प्रियाविन उदास वाटे रा. हे मधुकर जोशी यांचं गाणं. किंवा श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरुणी ऊन पडे, वरती बघता इंद्रधनुचा गोप दुहेरी विनलासे, मंगल तोरण काय बांधले नभो मंडपी कुणी भासे. हे बालकवी म्हणजे त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचं गाणं. पण थांबा, श्रावण नाही आहे आता. पण आत्ता आठवायचं कारण असं की यावर्षी श्रावण श्रावणासारखा गेलाच नाही हो. धो धो पाऊस, कुठं ते इंद्रधनुष्य दिसलंच नाही. आणि बालकवींनी जसं वर्णन केलं आहे तशा प्रकारच्या श्रावणधारा दिसल्याच नाहीत आणि आपण अनुभवल्याच नाहीत. श्रावण गेला धो धो पावसात. त्यानंतर भाद्रपद आला, गणपतीसारखा मोठा सण आला, पण आपण चिंब भिजलो. गणपतीच्या सणाचा सुद्धा आनंद फारसा काही घेता आला नाही, तोही गेला. आणि आता अश्विन महिना आला, अजूनही हा कोसळतोयच. मित्र हो, पावसाचं हे संकट कोणी निर्माण केलं? असं तसं नाही, तर हे मानवानं निर्माण केलेलं आहे. आणि याचे परिणाम फक्त मा मनुष्याला नव्हे, सगळ्या प्राणीमात्रांना भोगावे लागत आहेत. गोर गरीब शेतकरी पळून निघाले हो. कितीतरी प्रकारचं नुकसान झालं आहे. कुणामुळं नुकसान झालं? काही ठराविक माणसांनी निसर्गावर आक्रमणं केली, निसर्गाची हाक ऐकली नाही, निसर्गाचं मन जिंकलं नाही, निसर्गाचे निसर्गाशी नातं जोडलं नाही, म्हणून हे असे प्रसंग यायला लागले आणि अवेळीचा जोरदार पाऊस कोसळायला लागला. मग त्या कविता कुठंतरी आठवायला लागतात. तो श्रावणही निघून गेला, भाद्रपद निघून गेला, अश्विन पूर्ण पावसातच आपण भिजतोय, पूर आलेत, लोकं रडतायत. काय करायचं? आता तरी जागे व्हा आणि निसर्ग आणि त्याचं जे काही साम्राज्य आहे, समृद्धी आहे, ती जपायचा प्रयत्न करूया. खूप खूप धन्यवाद.